आता बारावी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण दहा भारताचा विदेश व्यापार ह्या प्रकरणातील आज आपण संपूर्ण प्रकरणावरती देण्यात आलेल्या प्रश्न उत्तरांची म्हणजे स्वाध्यायातील प्रश्न उत्तरांची माहिती अभ्यासणार आहोत. यापूर्वी आपण स्वाध्यायातील प्रश्न उत्तरांचे प्रत्येक प्रश्नानुसार व्हिडिओ बनवलेले आहेत. जर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये लिहिलेल्या प्रश्न उत्तरांचा अर्थ समजला नाही तर तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकाल आणि तिथून उत्तरं कशी लिहायची हे समजून घेऊ शकता. चला तर मग आज आपण संपूर्ण स्वाध्याय ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे योग्य पर्याय निवडा. यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे विदेशी व्यापाराचे प्रकार आणि आपल्याला चार पर्याय त्यामध्ये देण्यात आलेले होते व्यापाराचे आणि त्याच्या संदर्भातील चार पर्याय देखील देण्यात आलेले आहेत. यामध्ये योग्य पर्याय कोणता तो आपल्याला निवडायचा, उत्तराचा योग्य पर्याय निवडायचा आहे आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अ ब आणि क. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे भारताच्या विदेशी व्यापाराच्या निर्यात कलातील घटक, त्याचेही चार उत्तरांचे पर्याय देण्यात आलेले आहेत आणि पर्यायाचे उत्तरांचा जो पर्याय आहे त्याचेही चार प्रकार देण्यात आलेले आहेत. यामध्ये योग्य पर्याय कोणता तो आपल्याला निवडायचा आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अ ब आणि क. तिसरा आहे विदेशी व्यापाराची भूमिका, याचे चार पर्याय देण्यात आलेले आहेत आणि उत्तराच्या पर्यायाचे देखील चार पर्याय देण्यात आलेले आहेत. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन अ ब आणि क. यानंतर प्रश्न दुसरा आहे खालील उदाहरणांवरून संकल्पना ओळखा व स्पष्ट करा. यामध्ये पहिला प्रश्न देण्यात आलेला आहे भारताने इराणकडून पेट्रोलियम पदार्थ खरेदी केले. या प्रश्नाचं उत्तर लिहिताना संकल्पना ओळखायची आहे म्हणून सुरुवातीला संकल्पना ओळखा. आयात व्यापार आपल्याला यामधून संकल्पना समजते आणि त्याचे स्पष्टीकरण करायचे. एका देशाने दुसऱ्या देशाकडून केलेली वस्तू व सेवांची खरेदी म्हणजे आयात व्यापार होय. वरील उदाहरणातही भारताने इराणकडून पेट्रोलियम पदार्थांची खरेदी केली आहे, यावरून आयात व्यापार ही संकल्पना स्पष्ट होत आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न दिलेला आहे महाराष्ट्राने पंजाबकडून गहू खरेदी केला. यामध्ये संकल्पना आहे अंतर्गत व्यापार.
स्पष्टीकरण आहे त्याचं, राष्ट्राच्या भौगोलिक सीमांच्या अंतर्गत केली जाणारी वस्तू व सेवांची खरेदी किंवा विक्री म्हणजे अंतर्गत व्यापार होय. वरील उदाहरणातही भारताच्या सीमांच्या अंतर्गत भागात महाराष्ट्राने पंजाबकडून गहू खरेदी केलेला आहे. यावरून अंतर्गत व्यापार ही संकल्पना स्पष्ट होते. तिसरा प्रश्न, इंग्लंडने भारतातून कापसाची आयात केली व त्यापासून कपडे तयार करून ते मलेशियाला विकले. या प्रश्नामध्ये संकल्पना लक्षात येते पुनर्निर्यात व्यापाराची. स्पष्टीकरण, एका देशातून आयात केलेल्या वस्तूवर प्रक्रिया करून त्याची दुसऱ्या देशात केलेली निर्यात म्हणजे पुनर्निर्यात व्यापार होय. वरील उदाहरणातही इंग्लंडने भारतातून कापसाची आयात केली व त्यातून कपडे तयार केले व ते मलेशियाला निर्यात केले, यातून पुनर्निर्यात व्यापार ही संकल्पना स्पष्ट होते. चौथा प्रश्न, जपान म्यानमारला मोबाईल फोन विकतो. या उदाहरणामध्ये संकल्पना लक्षात येते निर्यात व्यापाराची. एका देशाने दुसऱ्या देशाला केलेली वस्तू व सेवांची विक्री म्हणजे निर्यात होय. वरील उदाहरणात जपान हा देश म्यानमार या देशाला मोबाईल फोन विकतो, यातून निर्यात व्यापार ही संकल्पना स्पष्ट होते. यानंतर प्रश्न तिसरा, फरक स्पष्ट करा. अंतर्गत व्यापार आणि आंतरराष्ट्रीय व्यापार असे दोन घटकातील फरक आपल्याला विचारलेला आहे. फरकांचा पहिला मुद्दा व्याख्या असली पाहिजे म्हणून व्याख्या दिलेली आहे. राष्ट्राच्या भौगोलिक सीमांच्या अंतर्गत केली जाणारी वस्तू व सेवांची खरेदी विक्री म्हणजे अंतर्गत व्यापार, तर राष्ट्राच्या भौगोलिक सीमांच्या बाहेर केली जाणारी वस्तू व सेवांची खरेदी किंवा विक्री म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापार होय. चलनाचा विचार केला तर अंतर्गत व्यापारात स्वदेशी चलनाचा वापर होतो, तर आंतरराष्ट्रीय व्यापारात परकीय चलनाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ भारत देशातील दोन राज्यांमध्ये होणारा व्यापार आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराचं उदाहरण आहे भारत आणि अमेरिका या दोन देशांतील व्यापार. दुसरा फरक आहे विदेशी व्यापाराचा आयात कल आणि विदेशी व्यापाराचा निर्यात कल. व्याख्या आहे, एका देशाने इतर देशांकडून खरेदी केले वस्तू, वस्तूंची एकूण परिमाणे, वस्तूंचे साठी द्यावे लागणारे मूल्य इत्यादी बाबी दर्शवणारा कल म्हणजे विदेशी व्यापाराचा आयात कल. तर एका देशाने इतर देशांना विक्री केलेल्या वस्तू, वस्तूंची एकूण परिमाणे, वस्तूंसाठी मिळालेले मूल्य इत्यादी बाबी दर्शवणारा कल म्हणजे विदेशी व्यापाराचा निर्यात कल. उदाहरणार्थ भारताच्या आयात कलात सोने, लोह व पोलाद, यंत्रसामग्री, खनिज तेले, रसायने इत्यादींचा समावेश होतोय. तर भारताच्या निर्यात कलामध्ये रासायनिक उत्पादने, रत्ने, अभियांत्रिकी वस्तू, कापड, दागिने इत्यादी वस्तूंचा समावेश होतो.
तिसरा फरक आहे व्यवहार तोल आणि व्यापार तोल. व्याख्या आहे एका देशाच्या एका वर्षाच्या कालावधीत देशाच्या सर्व आंतरराष्ट्रीय आर्थिक व्यवहारांची पद्धतशीरपणे केलेली नोंदणी म्हणजे व्यवहार तोल, तर विशिष्ट कालावधीत देशाच्या आयात व निर्यात मूल्यांमधील फरक म्हणजे व्यापार. संबंध जर विचार घेतला तर व्यवहार तोलाचा हा व्यापार तोलाचा समावेश होतो, तर व्यापार तोल हा व्यवहार तोलातील अनेक भाग आहे, हा एक भाग आहे त्याचा. संकल्पना व्यवहार तोल ही व्यापक स्वरूपाची संकल्पना आहे, तर व्यापार तोल ही मर्यादित स्वरूपाची संकल्पना आहे. त्यानंतर प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, विदेशी व्यापाराची संकल्पना स्पष्ट करून प्रकार स्पष्ट करा. उत्तर पाहूयात. संकल्पना स्पष्ट करायची म्हणून सुरुवातीला विदेशी व्याप विविध देशातील रहिवाशांमध्ये चालणाऱ्या व्यवहारांचा समावेश आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये होतो. त्याचे प्रकार: एक, आयात व्यापार. एका देशाने दुसऱ्या देशाकडून केलेली वस्तू व सेवांची खरेदी म्हणजे आयात व्यापार होय. उदाहरणार्थ भारत देश इराण, कुवेत, सौदी अरेबिया या देशातून पेट्रोलियमची आयात करतो. दुसरा प्रकार आहे निर्यात व्यापार. एका देशाने दुसऱ्या देशाला केलेली वस्तू व सेवांची विक्री म्हणजे निर्यात व्यापार होय. उदाहरणार्थ भारत हा देश चीन, सिंगापूर इत्यादी देशांना चहा, तांदूळ, ताग यांसारख्या वस्तूंची निर्यात करतो. तीन, पुनर्निर्यात व्यापार. एका देशातून आयात केलेल्या वस्तूवर प्रक्रिया करून त्याची दुसऱ्या देशाला केलेली निर्यात म्हणजे पुनर्निर्यात व्यापार होय. उदाहरणार्थ जपानकडून कच्चा माल आयात करून त्यावर प्रक्रिया करून इतर देशांना विकतात. दुसरा प्रश्न आहे, भारताच्या विदेशी व्यापाराच्या रचनेची कोणतीही चार वैशिष्ट्ये स्पष्ट करा. उत्तर, विविध देशातील रहिवाशांमध्ये चालणाऱ्या व्यवहारांचा समावेश आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये केला जातो. भारताच्या विदेशी व्यापाराच्या रचनेची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे सांगता येतील. एक, स्थूल देशांतर्गत उत्पादनाचा वाढता हिस्सा. निव्वळ निर्यातीचा भारताच्या स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील हिस्सा सातत्याने वाढत आहे. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव मध्ये केवळ सतरा पॉईंट पंचावन्न टक्के होता, तो दोन हजार सहा सात मध्ये पंचवीस टक्क्यांपर्यंत आणि सोळा सतरा मध्ये अठ्ठेचाळीस टक्क्यांपर्यंत वाढ झालेली आहे. दोन, भारताच्या व्यापाराच्या आकारमानात वाढ व मूल्यातही वाढ. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव पासून भारताच्या विदेशी व्यापाराच्या आकारमानात व मूल्यात वाढ होत आहे. भारत सद्यस्थितीत मोठ्या प्रमाणात अधिक मूल्य असणाऱ्या वस्तू व सेवांची निर्यात आणि आयात देखील करतो.
तीन, निर्यातीच्या रचनेत बदल. स्वातंत्र्यपूर्वी भारत ताग, कापूस, चहा, तेलबिया यांसारख्या प्राथमिक वस्तूंची इतर देशांना निर्यात करत असे. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारताने कपडे, हिरे, मानके, संगणक हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर इत्यादी वस्तूंची निर्यात करण्यास सुरुवात केली आहे. चार, आयातीच्या रचनेत बदल. स्वातंत्र्यपूर्वी भारत औषधे, कापड, वाहने, इलेक्ट्रॉनिक वस्तूंची आयात करत असे. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारत प्रामुख्याने पेट्रोलियम आणि तत्सम उत्पादने, अत्याधुनिक यंत्रसामग्री, रसायने, खते, पोलाद इत्यादी वस्तूंची आयात करण्यास सुरुवात केलेली आहे. पाच, सागरी व्यापार. भारताचा बहुतांशी विदेशी व्यापार सागरी मार्गाने होतो. भारताचा एकूण विदेशी व्यापार हा सागरी मार्गाचा वापर करून केला जातो. नवीन बंदरांचा त्यामुळे विकास देखील होत आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे तिसरा, भारताच्या आयात कलाचे मुद्दे स्पष्ट करा. भारताच्या आयात कलाच्या मुद्द्यांचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करता येईल. एक, पेट्रोलियम. आर्थिक सुधारणा होण्यासाठी व त्यानंतरही भारताच्या आयात व्यापारात पेट्रोलियम हा घटक महत्त्वाचा राहिलेला आहे. भारतात वर्षानुवर्षे सर्वाधिक प्रमाणात पेट्रोलियमचीच आयात केली जात आहे. दोन, सोने. भारतात पेट्रोलियम नंतर सर्वात जास्त आयात केली जाणारी वस्तू म्हणजे सोने. एकोणीसशे तेरा चौदा नंतर दोन हजार तेरा चौदा नंतर सोन्याच्या आयातीत घट झाली, कारण सरकारने सोन्याच्या आयातीवर लादलेले कडक निर्बंधामुळे सोन्याची आयात कमी झाली. तीन, खते. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव मध्ये भारताच्या एकूण आयातीपैकी खतांच्या आयातीचा हिस्सा सुमारे चार पॉईंट एक टक्क्यांचा होता. दोन हजार सोळा सतरा साली ह्या हिस्साचे प्रमाण एक पॉईंट तीन टक्क्यांपर्यंत घटल्याचे दिसून येते. चार, लोह व पोलाद. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव मध्ये भारताच्या एकूण आयातीपैकी लोह व पोलाद ही आयातीचा हिस्सा सुमारे चार पॉईंट नऊ टक्के होता. सद्यस्थितीत ह्या हिस्साचे प्रमाण दोन पॉईंट एक टक्क्यापर्यंत घटल्याचे दिसून येते. यानंतर प्रश्न पाचवा, सहमत किंवा असहमत ते सकारण स्पष्ट करा. पहिला प्रश्न आहे, इंग्रजांच्या काळात स्वदेशी उद्योगांचा ऱ्हास झाला. उत्तर, मी या विधानाशी सहमत आहे, कारण भारतात ब्रिटिशांची वसाहत होती, त्यामुळे भारताचा व्यापार हा वसाहतवादी होता. दोन, भारत इंग्लंडला कच्च्या मालाची निर्यात करत होता आणि तिथून कारखान्यात तयार होणाऱ्या वस्तूंची आयात करत होता, त्यामुळे भारताचे औद्योगिकरण होऊ शकले नाही. तीन, भारताचे औद्योगिकरण होऊ न शकल्याने अनेक स्वदेशी उद्योगांचा ऱ्हास झालेला आहे.
दुसरा प्रश्न आहे, व्यापार ही आर्थिक वृद्धीची गुरुकिल्ली असते. उत्तर, मी या विधानाशी सहमत आहे, कारण विदेशी व्यापारामुळे स्वदेशी उत्पादकांना वस्तू व सेवांची देशांतर्गत बाजारपेठ विक्री करण्याबरोबरच जागतिक बाजारपेठेत निर्यात करण्याची संधी मिळते. दोन, विदेशी व्यापारामुळे परकीय चलन प्राप्त होते, प्राप्त चलनाचा विविध विकास कामांसाठी उपयोग होतो. आणि तीन, व्यापारातून विकासासाठी लागणारी यंत्रसामग्री, रोजगार पातळीत वाढ होते, याचा आर्थिक वृद्धीसाठी उपयोग होतो. पुढचा प्रश्न आहे तीन, विदेशी व्यापारामुळे जागतिक पातळीवर श्रम विभागणी व विशेषीकरण होते. उत्तर, मी या विधानाशी सहमत आहे, कारण प्रत्येक देश महत्तम नफा मिळवण्यासाठी विदेशी व्यापारात सहभाग घेत असतो. विदेशी व्यापारात प्रत्येक देश आपल्या जवळ असलेल्या श्रम व घटकांच्या साहाय्याने कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन करतो. काही देश मुबलक प्रमाणात नैसर्गिक साधन संपत्ती उपलब्ध असते, असे देश कच्च्या मालाची निर्यात करू शकतात. यातून जागतिक पातळीवर श्रम विभागणी व विदेश विशेषीकरण होते. यानंतर प्रश्न सहावा आहे, उतारा वाचून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यामध्ये आपल्याला एक तक्ता दिलेला आहे, त्यावरून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्यायची. प्रश्न आहे, दोन हजार पंधरा सोळा मध्ये भारताच्या आयात दिशेत कोणत्या संघटनेचा सर्वात कमी वाटा होता? तक्त्यातून माहिती पाहिल्यानंतर असं लक्षात येते, दोन हजार पंधरा सोळा मध्ये भारताच्या आयात दिशेत युरोप पूर्व युरोप या संघटनेचा सर्वात कमी वाटा होता. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव मध्ये भारताच्या आयात व्यापार दिशेत कोणत्या संघटनेचा सर्वात जास्त वाटा आहे? दोन हजार नव्वद एक्क्याण्णव मध्ये भारताच्या आयात व्यापाराच्या दिशेत ओ ई सी डी संघटनेचा सर्वात जास्त वाटा होता. तीन, भारताच्या आयात दिशांसंदर्भात तुमचे मत सांगा. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव ते दोन हजार पंधरा सोळा मध्ये भारताच्या आयात व्यापारामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. ओ पी ई सी विकसनशील राष्ट्रे यांच्या व्यापारात वाढ झाली तर इतर राष्ट्र जे आहेत त्यांच्या व्यापारामध्ये घट झाली. चार, एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या तुलनेत दोन हजार पंधरा सोळामध्ये विकसनशील राष्ट्रांच्या आयातीमध्ये किती टक्क्यांनी घट झाली? एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या तुलनेत दोन हजार पंधरा सोळामध्ये विकसनशील राष्ट्रांच्या आयातीमध्ये चोवीस पॉईंट सहा टक्क्यांनी वाढ झाली. यानंतर प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. प्रश्न पहिला आहे, विदेशी व्यापार म्हणजे काय सांगून विदेशी व्यापाराची भूमिका स्पष्ट करा. उत्तर बघूया.
सुरुवातीला विदेशी व्यापाराची व्याख्या आहे. विविध देशातील रहिवाशांमध्ये चालणाऱ्या व्यापार व्यवहारांचा समावेश आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये होतो. विदेशी व्यापार म्हणजे जगातील विविध देशात केला जाणारा व्यापार होईल, याला आंतरराष्ट्रीय किंवा व्यापार असेही म्हणतात. व्यापार हा आर्थिक वृद्धीची गुरुकिल्ली आहे, कारण देशाच्या आर्थिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावतो. विदेशी व्यापाराच्या भूमिकेचे समर्थन खालील प्रमाणे करता येते. एक, परकीय चलनाची प्राप्ती. विदेशी व्यापार यामुळे परकीय चलन प्राप्त होते आणि त्याचा वापर विविध उत्पादन कार्यासाठी करता येतो. दोन, गुंतवणूक प्रोत्साहन. विदेशी व्यापार देशांतर्गत बाजारपेठांच्या पलीकडे जाण्याची उत्पादकांना संधी उपलब्ध करून देतो. त्यांना निर्यातीसाठी अधिक उत्पादन करण्याचे प्रोत्साहन मिळते, त्यामुळे देशाची गुंतवणूक वाढते. तीन, श्रम विभागणी आणि विशेषीकरण. विदेशी व्यापार यामुळे जागतिक पातळीवर श्रम विभागणी व विशेषीकरण होते. ज्या देशात मुबलक प्रमाणात नैसर्गिक साधनसंपत्ती उपलब्ध आहे ते देश कच्च्या मालाची निर्यात करू शकतात आणि मोठ्या प्रमाणात उत्पादन करून श्रम विभागणी आणि विशेषीकरण होऊन त्यांचा सर्व देशांना लाभ होऊ शकतो. चार, संसाधनांचे पर्याप्त वाटप आणि वापर. विदेशी व्यापारामुळे दुर्मिळ संसाधने अशाच वस्तूंच्या उत्पादकाकडे वळवली जातात ज्यांच्यापासून महत्तम लाभ होतो. अशा प्रकारे विदेशी व्यापारामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरच संसाधनांचे पर्याप्त वाटप व वापर होतो. पाच, किंमत पातळीतील स्थैर्य. विदेशी व्यापारामुळे मागणी व पुरवठा यांच्या स्थिती स्थिर राहते. पर्यायाने अर्थव्यवस्थेतील किंमत पातळी स्थैर्य निर्माण होते. सहा, बहुविध पर्यायांची उपलब्धता. विदेशी व्यापार ग्राहकांना बहुविध व्यापार वस्तू उपलब्ध करून देतो. विदेशी व्यापार तीव्र स्पर्धात्मक स्वरूपाचा असल्यामुळे तो गुणात्मक व उच्च दर्जाच्या उत्पादनाची खात्री देतो. सात, प्रतिष्ठा व नावलौकिक. निर्यातदार देश आंतरराष्ट्रीय व्यापारात प्रतिष्ठा व नावलौकिक मिळवू शकतात. जो देश निर्यात व्यापारात सहभागी झालेला आहे त्या देशाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ प्राप्त होते. दोन, दुसरा प्रश्न आहे, भारताच्या निर्यातीतील अद्ययावत कल स्पष्ट करा. एका देशाने इतर देशांना विक्री केलेल्या वस्तू, वस्तूंची एकूण परिमाणे, वस्तूंसाठी मिळालेले मूल्य इत्यादी बाबी दर्शवणारा कल म्हणजे विदेशी व्यापाराचा निर्यात कल होय. भारताच्या निर्यातीतील अद्ययावत कल पुढील प्रमाणे. एक, अभियांत्रिकी वस्तू. अभियांत्रिकी वस्तू निर्यात प्रोत्साहन समितीच्या अहवालानुसार दोन हजार सतरा अठरा मध्ये भारताच्या एकूण निर्यातीपैकी अभियांत्रिकी वस्तूंच्या निर्यातीचे प्रमाण सुमारे पंचवीस टक्के होते. हे प्रमाण वाढत असल्याचे दिसून येते.
दोन, पेट्रोलियम उत्पादने. दोन हजार एक दोन पासून भारताच्या तेल शुद्धीकरण महत्त्वपूर्ण बदल झाला. त्यामुळे पेट्रोलियम शुद्धीकरण उत्पादनांचा निर्यातदार म्हणून भारताची ओळख होऊ लागली. विविध मार्गांच्या एकूण निर्यातीत पेट्रोलियम उत्पादनांच्या निर्यातीत चार पॉईंट तीन टक्केवरून वीस पॉईंट एक टक्क्यांपर्यंत झपाट्याने वाढल्याचे दिसून येते. तीन, रसायने आणि रासायनिक उत्पादने. गेल्या काही वर्षात भारताने मोठ्या प्रमाणावर रसायने आणि रासायनिक उत्पादनांची निर्यात केली आहे. सद्यस्थितीत भारताच्या एकूण निर्यातीपैकी या पदार्थांचे सुमारे दहा पॉईंट चार टक्के आहे. चार, रत्ने आणि दागिने. भारताच्या निर्यातीत रत्ने आणि दागिने यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. दोन हजार चौदा पंधरामध्ये भारताच्या एकूण निर्यातीपैकी तेरा टक्के निर्यात या घटकाची होती. पाच, कापड आणि तयार कपडे. दोन हजार चौदा पंधरा भारताच्या एकूण निर्यातीपैकी कापडाने किंवा तयार केलेल्या कापडाच्या सुमारे अकरा पॉईंट तीन टक्के इतकं होते. कापड निर्यातीच्या बाबतीत संपूर्ण जगात अग्रस्थानी भारत होता. भारताचा विदेश व्यापार ह्या प्रकरणाच्या स्वाध्यायातील प्रश्न उत्तरांची ही माहिती होती. संपूर्ण स्वाध्याय आपल्या लक्षात आलं असेल असं गृहीत धरूयात आणि या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.